आज जान्हवी आणि आनंदमध्ये जोरजोरात भांडणं चाललेली असतात. जान्हवी म्हणत असते आनंदला, आपण इथून बाहेर राहायला जाऊया. त्यावेळेला आनंद म्हणतो, तुला मुलांची काळजी नाही का? त्यांची शाळा आहे तर त्यांना आपण हॉस्टेल ठेवूया, असं जान्हवी म्हणते. आणि त्यावेळेला आनंदला फार चीड येते. जान्हवी म्हणते, जर तू माझं नाही ऐकलं तर मी हे घर सोडून निघून जाणार आहे. त्यावेळेला तो म्हणतो, जा, मी तुझ्याबरोबर येणार नाही, कारण ज्याला ज्या आईला आपल्या मुलांची काळजी नाही मग तिला माझीसुद्धा काही गरज नसणार आहे. तुला जायचं तर खुशाल जा. त्यावेळेला ती पाय आपटत तिथून निघून जाते. त्यावेळेला तिथं असणारे सगळेजण म्हणतात, नेमकं काय चाललंय या घरामध्ये, काय होतं आणि आता या घराचं काय झालंय, हा प्रश्न होता. आणि तिथं असलेली इरावती हे सगळं बघत असते. आणि इरावती बघत असताना तिला प्रचंड हसू येतं आणि ती खरंच म्हणते, काय चाललंय या घराचं? मग मी तर तुम्हाला पहिलाच सांगितले ना, या घरामध्ये खूप निगेटिव्हिटी भरली आहे आणि म्हणूनच या सगळ्याचं असं होतं आहे. त्यामुळं या घरातली निगेटिव्हिटी बाहेर काढली पाहिजे. आता या सगळ्यामध्ये खरंच काय होईल हा प्रश्न असतो. आणि हे सगळं आत बसलेली माही ऐकत असते. आणि माही बाहेर येते, ती म्हणते, आता इतका आवाज कसला येत होता, खूप मोठ्यानं आवाज येत होता, कशाचा आवाज येत होता इरा? त्यावेळेला इरा म्हणते, जाऊ दे ना, तू कशाला लक्ष देतेस, तू आपलं मस्त आराम कर. ती म्हणते, हे बघ, मला हे खोटं पोट लावायचं फार कंटाळा आला आहे, तर मला हे बाळ वगैरे मला काही नको आहे, मला फक्त अक्षय हवा आहे. त्यावेळेला ती म्हणते, तुला अक्षय हवं आहे ना, मग थोडे दिवस सहन कर. ज्यावेळेला रमाला लेबर पेन सुरू होतील त्यावेळेला तिला ज्यावेळेला हॉस्पिटलमध्ये भरती होईल मला कळेल, त्यावेळेला मी तिचा बंदोबस्त करेन आणि ते बाळ मी तुला आणून देईन. तुला सांभाळ वाटलं सांभाळ, नाही नको सांभाळू. मी फक्त तिला बाळ घेणार नाही, मी मी फक्त तिला भीती दाखवते आणि तिचा मी बंदोबस्त करेनच. आता पुढच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, रमाला खरंच लेबर पेन सुरू होत आहेत आणि रमा धडपडत बाहेर आलेली असते. तिला प्रचंड त्रास होत असतो आणि तिथं तेव्हा अक्षयची गाडी येऊन थांबते. इकडं माहीचं आणि इराचं सुद्धा बोलणं चाललेलं असतं, पण आता रमा आणि अक्षय एकत्र आलेले असतात. रमाला प्रचंड त्रास होत असतो आणि आता माहीसुद्धा नाटक करते, लेबर पेन होतात, मला फार त्रास होतो आहे. त्यावेळेला अक्षयची आई म्हणते, चल मी पण येते तुझ्याबरोबर. त्यावेळेला ती म्हणते, इरा तिला म्हणते, मी सांगेन ना अक्षयला फोन करून, तू याची काही गरज नाही आहे. आता खरंच रमा आणि अक्षय एक होतील की आणखी याच्यामधून काय वेगळं पाहायला मिळतं आहे. आज रमाच्या आयुष्यामध्ये आनंदाचा दिवस येणार आहे, पण आता इरा याच्यामध्ये कुठलं विघ्न आणेल हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. आज अक्षयच्या आईला फार वाईट वाटतंय, टेन्शन आलं आहे, कारण अक्षय दुबईला गेला आहे आणि आता इरा त्याला इथं येण्याच्या अगोदर काय करेल का, कारण तिने भीती दाखवलेली असते अक्षयला जिवंत ठेवणार नाही. आता अक्षय रमाला म्हणतोय, रमा तुला काळजी स्वतःची घ्यायची. त्यावेळेला ती म्हणते, मी खूप दमली आहे, मला खूप कसं तरी वाटतंय, आता मला काही खरं नाही आहे असं ती म्हणते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर. इकडे इरासुद्धा आले. बघूया उद्याच्या भागात काय होतं आहे.